रायगडात मटणाचे दर गगनाला भिडले. सर्वसामान्यांच्या किंक्रांतीवर आली संक्रांत. सण साजरे तरी कसे करायचे? गोरगरीब नागरिक मटणापासून दुरावले. चिकन खाऊन सण साजरा करण्याची वेळ, मटणाच्या दरावर नियंत्रण आणण्याची मागणी. मटणाचे दर गगनाला भिडल्याने सर्वसामान्यांना सण साजरे करणे कठीण होऊन बसले आहे. त्यामुळे गोरगरिबांच्या किंक्रांत सणावर संक्रांत आली आहे. महाड परिसरात काही महिन्यांपूर्वी मटणाचा दर 740 रुपये किलो इतका होता. आता थेट 800 रुपये किलो झाला आहे. मटणाचे दर आवाक्याबाहेर गेल्याने गोरगरीब आता मटणाच्या रश्श्यावर ताव मारून सण साजरा करताना दिसत नाहीत. ग्रामीण भागात कधीतरी सणावारी घरी मटण शिजत होते, परंतु आता सणावारालाही मटण विकत घेणे परवडेनासे झाले आहे. मटण 800 रुपये किलो झाल्याने 200 ते 250 रुपये किलोने मिळणारे चिकन खाऊनच सण साजरा करण्याची वेळ सामान्यांवर आली आहे. पांढऱ्या तांबड्या रश्श्यासाठी प्रसिद्ध असलेल्या कोल्हापुरात देखील मटणाच्या दरावर नियंत्रण आहे. बोकडाच्या खाद्यदरात मोठी वाढ झाल्यामुळे नाईलाजास्तव मटणाचे दर वाढवावे लागत आहेत, असं व्यावसायिक सांगतात. या मटणाच्या दरावर सरकारने नियंत्रण आणावे अशी मागणी आता खवय्यांकडून होऊ लागली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.